नमस्कार मित्रांनो, DAMINI DALAVI VLOGमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण आहोत शेतावर आणि शेतावर आपण यासाठी आलो आहे की आपल्याला शेतावरचा चुलीवरचा मक्का बनवायचा आहे. तर त्यासाठी आपण शेतावर आलो आहे. मक्यांमध्ये बघा शेतावर किती मक्के झालेत आमच्या, खूप मक्के झाले शेतावर. आणि असे फ्रेश फ्रेश आपण मक्के आता काढणार आहोत. मक्का चुलीवरचा भाजून खायचा आहे, त्यासाठी आपण शेतावर आलो आहे. मक्के आपण काढलेत, आता सोलून घेऊयात. किती मस्त ना आणि किती भारी भरलेत. तर आता आपण चुलीवर मक्का भाजून घेतोय. ताजा मक्का असेल तर त्याची टेस्ट ही निराळीच असते आणि खूप छान आणि गोड लागतो हा मक्का. तर मस्तपैकी आपण आता भाजून घेऊयात. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचा नाश्ता मक्का भाजून खाणं किती छान, किती टेस्टी लागतो. तुम्ही या आमच्याकडे कधी मक्का खायला, चुलीवरचा मक्का. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही मीठ लावून घेतलेलं आहे आणि आता खाऊ. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.